नमस्कार, अ, मी शिवाजी खैरनार, सामाजिक कार्यकर्ता, जोगेश्वरी पूर्वमधून आपल्याशी संवाद साधतोय. आज रोड रस्ते वाहतूक सुरक्षा दिनानिमित्त पूर्ण सप्ताह हा चालू आहे. त्या दिनानिमित्त आम्ही वेगवेगळे सामाजिक उपक्रम घेऊन येत असतो. नागरिकांना रस्त्यावर, रोडवर कशा पद्धतीने सुरक्षा घ्यायची असते, काळजी घ्यायची असते, नियमावली काय वाहतूक पोलीस स्टेशनची, पोलिसांची, हे आम्ही नागरिकांना सांगत असतो, जनजागृती करत असतो. आणि याच ह्याच्यानिमित्त आम्ही गेल्या वर्षी आणि यावर्षी रिदम डान्स अकॅडमी, जोगेश्वरीतलं प्रसिद्ध असं रिदम डान्स अकॅडमी आहे, त्यांना आम्ही विनंती केली की एक फ्लॅशमॉबच्या मार्फत आज आपल्याला नागरिकांना अ, जोगेश्वरीमधील श्यामनगर तलाव असेल, तसेच ट्रामा हॉस्पिटल जे अ, हायवेच्या बाजूला आहे, हिंदू हृदय अ, बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने अ, जे ट्रामा हॉस्पिटल आहे, तिथेही एक फ्लॅशमॉब आपण करणार आहोत सिग्नलवर. तर आज या कार्यक्रमासाठी आपण एवढ्या मोठ्या संख्येने आलात, त्याबद्दल रिदम डान्स अकॅडमीचे आम्ही मनापासून आभार मानतो. धन्यवाद. कट कर बरं इंद.
यहाँ चलती को गाड़ी कहते हैं प्यारे, पम पम पम, बाबू समझो इशारे और पुकारे, पम पम पम. यहाँ चलती को गाड़ी कहते हैं प्यारे, पम पम पम.
बच के रहना रे बाबा, बच के रहना रे, बच के रहना रे बाबा, तुझ पे नजर है. बच के रहना रे बाबा, बच के रहना रे, बच के रहना रे बाबा, तुझ पे नजर है.
अरे तेरे लिए आए तेरे ही दीवाने, झूमे नाचे गाए आए रंग जमाने, कैसे कैसे तोहफे लाए तू क्या जाने, तू क्या जाने.
बच के रहना रे बाबा, बच के रहना रे, बच के रहना रे बाबा, तुझ पे नजर है.
हाँ, तेरे लिए आए तेरे ही दीवाने, झूमे नाचे गाए आए रंग जमाने, कैसे कैसे तोहफे लाए तू क्या जाने, तू क्या जाने.
बच के रहना रे बाबा, बच के रहना रे, बच के रहना रे बाबा, तुझ पे नजर है.
सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो. सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो, चाहे जितना जोर लगा लो, सबसे आगे होंगे हिंदुस्तान. सुनो गौर से दुनिया वालों बुरी नजर ना हम पे डालो, चाहे जितना जोर लगा लो, सबसे आगे होंगे हिंदुस्तानी. हमने कहा है तुम भी कहो, हमने कहा है जो तुम भी कहो.
आज आपल्याला या उपक्रमासाठी फ्लॅशमॉबच्या मार्फत अ, जोगेश्वरीतलं प्रसिद्ध असं रिदम डान्स अकॅडमी, वेगवेगळ्या सामाजिक कार्यासाठी आम्ही कधीही रिदम डान्स अकॅडमीला आम्ही आवाज दिला तर रिदम डान्स अकॅडमी कधीही नाही म्हणत नाही. आणि आज तेवढ्या मोठ्या संख्येने आज त्यांची पूर्ण टीम आहे. तर हे काय वाटतं, तू या स- संकल्पना ऐकल्यावर तू होकार दिला तर तुला काय वाटतं, काय म्हणशील?
पहिले तर अ, मी अ, शिवाजी खैरनारचे आभार व्यक्त करेन की अ, प्रत्येक अ, सामाजिक अ, जे पण कार्य असतं त्यात आम्हाला इन्व्हॉल्व करतात आणि खूप छान वाटतं की अशा आमच्यातर्फे काही ना काही सामाजिक अ, संदेश आहे तो लोकांपर्यंत पोहोचतो. आणि जेव्हा यांनी सांगितलं की रोड सेफ्टीचा हप्ता चालू आहे, सप्ताह चालू आहे, तर त्यासाठी आपल्याला असं सामाजिक उपक्रम करायचा आहे, तर मी कुठलाही अ, वेळ न घालवता त्यांना होकार दिला की नाही करूया, कारण कुठलंही चांगलं काम करण्यासाठी कशाला विलंब केला पाहिजे, हे मा त्यामागचा माझा दु- हेतू होता. आणि अशा प्रकारे किती सामाजिक काम असतील, जेव्हा पण आम्हाला शिवाजी खैरनार सांगतील तेव्हा आम्ही नक्कीच करू. आणि खूप चांगलं वाटतं की असे प्लॅटफॉर्म आम्हाला ते उभं करून देतात आणि आमच्यातर्फे लोकांपर्यंत एक अ, सामाजिक संदेश जातोय, हीच आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. So thank you so much की आम्हाला असा उपक्रम दिल्याबद्दल.
रहीम बरोबर जे डान्स करणारे जे कलाकार आहेत त्यांचा तर मी आभार मानतोच, पण त्यांच्यासोबत मागे जे त्यांचे पालक आहेत, आज तुम्ही फ्लॅशमॉब बघितलं की त्याच्या मागे कटआउट घेऊन जे ते पालक आहेत आणि काही पालक अंधेरी, पार्ला, गोरेगाव, मालाड अशा वेगवेगळ्या वि- विभा- विभागातून इकडे आलेले आहेत. आणि कधीही आम्ही सांगितलं तर त्यांचा पूर्ण परिवार, रिदम डान्स अकॅडमीचा या याला मी पूर्ण परिवार म्हणतो, हा परिवार नेहमी तयार असतो. तर तुमच्या सगळ्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.